नमस्कार, मी पूजा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी खूप खुश आहे. तर खुशीचं कारण एक आहे की माझे वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे, त्यासाठी मी खूप खुश आहे आज. आणि हे पॉसिबल तुमच्यामुळेच झालं आहे, सर्वांमुळे. तर असाच सपोर्ट नेहमी ठेवा माझ्यावर आणि असाच सपोर्ट करत राहा. तर आज काय सेलिब्रेट करायचं वन के झाला तर तर आज तुम्हाला मी आमच्या यवतमाळ शहरातील प्रसिद्ध असं श्री स्वामी समर्थाचं मंदिर दाखवणार आहे मी. तर तिथं दर्शनाला जाणार आहे, कारण की आज आहे गुरुवार, तर खूप गर्दीसुद्धा असेल तिथं, पण शक्य होईल तसं मी तुम्हाला दाखवेल. तर तुम्हाला छान असं मंदिर पण दिसेल स्वामीचं आणि दर्शन पण होईल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग.
तर आम्ही पोचलो. खूप साऱ्या गाड्या होत्या, तेच बघून माहीत पडलं की खूप गर्दी असेल म्हणून आतमध्ये, कारण की आज गुरुवार होता त्यामुळे खूप गर्दी असेल. तर गुरुवार असला की असं भांडे, काही पुस्तके स्वामींचे, रांगोळीचे साचे वगैरे खूप काही असे दुकानं असतात छोटे मोठे. तर बघा गर्दी किती आहे. आज गुरुवार आहे ना, त्यामुळे खूप गर्दी आहे. तरी पण मला जे शक्य होईल तेवढे मी तुम्हाला दाखवेल मंदिर स्वामींचं. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण बघा. खूप छान असं स्वामींचं दर्शन झालं. दर्शन वगैरे घेतल्यावर साईडला उभे राहिले मी थोडे. विचार केला की शूट वगैरे करू देते की नाही, रागवते की काय, कुठे कुठे करू देत नाही ना, त्यामुळे मग मी विचार केला, बघितलं तर सर्व फोटो वगैरे काढत होते. तर मग मी पण कॅमेरा काढला आणि तुम्हाला पण स्वामीचं दर्शन व्हावं म्हणून शूट केलं सर्व. तर बघा किती बारीक काम असं करून सुंदर असं मंदिर सजवलं आहे स्वामींचं.
खूप छान असं भव्य मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आणि फॅन वगैरे लाइटिंग गिटिंगची खूप छान सुविधा आहे. तर इथं स्वामींचं ध्यान करण्यासाठी, पारायण करण्यासाठी छान अशी व्यवस्था आहे. तर सर्वजण इथं बसले होते, तर आम्ही पण थोडा वेळ बसलो, देवाचं स्मरण केलं आम्ही स्वामींचं. आणि मग नंतर पुढील तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच.
समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ
जय जय श्री श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
थोड्या वेळ बसलो, मग नंतर बाहेर निघालो मंदिराच्या. बाहेर निघाल्यावर मंदिराच्या असे देवाचं स्थान आहे स्वामीचं, तिथे अकरा प्रदक्षिणा घालायच्या असतात. तर मी प्रदक्षिणा घातले आणि कॅमेरा चालूच होता माझा. आणि कॅमेऱ्याकडे बघणारे खूप सारे लोक होते, काय शूट करत आहे कॅमेरा चालू करून. तर बघा, तुम्हाला सर्वांना दाखवायचं असेल मंदिर वगैरे काही पण, तर मला कॅमेरा चालूच करून ठेवावा लागेल. तर लोकांना वाटत असेल की दर्शन कमी आणि शूट जास्त करत आहे, तर काही हरकत नाही, लोकांचा विचारच तसा असतो. तर बघा, मला शक्य झालं तर मी ते शूटिंग केली आणि तुम्हाला दाखवत आहे. बघा व्हिडिओ पूर्ण. छान दर्शन झालं आणि खूप छान प्रसन्न वाटत आहे दर्शन करून. त्यांच्या मंदिराच्या समोर श्री संत ज्ञानेश्वरजी महाराजांचं मंदिर आहे, ते पण तुम्हाला दाखवेल एक दिवस. दे देवाचं दर्शन वगैरे झालं, आता पोटपूजा, तर ते करण्यासाठी आम्ही विचार केला कुठे जायचं, तर प्रसिद्ध असं यवतमाळचं बुड्डीचा चिवडा खायला गेलो आम्ही. फेमस आहे असा यवतमाळचा बुड्डीचा चिवडा. तर ते वगैरे खाल्ले, पुंगड्या वगैरे घेतल्या होत्या.
आणि खूप छान असा एन्जॉय केला आम्ही. नंतर कुल्फी वगैरे खाल्ली काहीतरी गोड म्हणून. तर कधी यवतमाळला आले तुम्ही तर खरं श्री स्वामी समर्थाच्या मंदिराला भेट द्या. खूप छान असं मंदिर आहे. या मंदिराचा ॲड्रेस आहे बाजुरिया नगर, यवतमाळ. माझ्या यूट्यूब चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. हा आनंद कसा सेलिब्रेट करायचा, तर मी असा सेलिब्रेट केला हा आणि असा एन्जॉय केला हा दिवस. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमी सर्व खुश राहा हे स्वामीचरणी प्रार्थना तुमच्या सर्वांसाठी. आणि भेटूया नवीन अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.